नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आज आपले जवळजवळ 4000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामला जवळजवळ आपले 33,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेत आणि फेसबुकला पण 1500 फॉलोअर्स आहे. म्हणजे जवळजवळ सगळ्या प्लॅटफॉर्मला आपले चांगल्या पद्धतीनं फॉलोअर्स आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ग्रो करत आहे व्हिडिओ. तर व्ह्यूज पण चांगले येतात आणि व्हिडिओला व्हायरल पण जाऊ राहिले. तर आपलं जे कंटेंट आहे म्हणजे मी शेळीपालन, पोल्ट्री व्यवसाय आणि गाई पालन याच्याबद्दल तर माहिती सांगतोच, पण अजून कशा पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ना आपले किंवा कशा पद्धतीनं मी मार्गदर्शन करू शकतो व्यवसायाबद्दल, तर ते मला कमेंट करून सांगा. कारण आपले आजपर्यंत आपण भरपूर चांगल्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. तर अजून कशा पद्धतीने बनवायचे एवढंच मला कमेंट करून सांगा. कारण आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर मला थोडंफार मोटिवेशन म्हणून कमेंट करून सांगा, भाऊ चांगले व्हिडिओ बनवतात वगैरे. तर नवनवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.